थोडा थोडा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता मी आले गावी आणि गावी आल्यानंतर यात्रा पण झाली. यात्रेचा पण व्हिडिओ तुम्हाला येईल किंवा अगोदर करेन अपलोड किंवा नंतर करेन. पण आत्ता चाललो आहे आमच्या शेतात, म्हणजे मळ्यात. आणि कोणतं कोणतं शेत आहे, कसे आहे आणि काय काय किस्से पण मी सांगणार आहे तुम्हाला जुने, जे मी शाळेला होती दहावीला ते. तर चला, मी आता निघाले सकाळी साडेसात वाजले असतील, पावणे आठ. आणि थंडी पण खूप आहे. आणि मी कोण कोण चाललोय, मी, मम्मी आणि पिऊ चाललोय. पिऊ म्हणजे माझी छोटी बहीण, कॅमेरामॅन आहे. आता चला, मी जाताना थोडे थोडे किस्से पण तुम्हाला सांगणार आहे. आणि हे बघू शकता, हे आमची वाडी आहे ही, ते आमचं घर पाठीमागं. आणि इथून इकडं घेतला घेतला ना लेफ्ट, मग जाते आमच्या गावाकडे. जाताना पण मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता मम्मी चालले. आणि हे इकडं जाते ना, इकडं जाऊन परत तिथं झेंड्यापासून परत राईट घ्यायचं, मग गावात जाते. आणि हे जाते हे जवळा गाव आहे, इकडे जातं घेवाला रस्ता. आणि हा जातो ते आमच्या गावी, गावात जायचा रस्ता. आणि आम्ही राहतो ते वाडीवर राहतो. आणि तिथं जाताना तुम्हाला किस्से दाखवते. हे झेंडा दिसतोय का झेंडा, तिथून राईट घ्यायचा. आणि आता मी दाखवले ह्या चौकामध्ये आले. तिथून घरापासून थोडाच अंतरावर, दोघं तिकडे बघू शकतो, तिथून आले. आणि ह्या आहे आमची वाडी. आणि आता आम्ही इथून जाणार आहे. इकडून ग, इकडून जायचं, जाऊ दे, येताना ह्या साईडून येऊ आपण. इकडून पण येता येते आणि इकडून पण येता येते. चला आपण येताना मग दाखवतो त्या साईडून. कुठून. आणि आम्ही आहे ना लहानपणी इथून जायचो, इथून पाय वाटे. आणि तुम्ही बघू शकता त्या जिथून जातो ते आहे का झाड लिंबाचं, त्या तिथून मग मळ्यातल्या घरी जात होतो, मळ्यातल्या शेतात आणि मळ्यातल्या घरी. आणि इथून पाय वाट आहे. आणि हे बघू शकता डाळिंबाच्या बागा, आमच्याकडे भरपूर डाळिंबाच्या बागा आहेत. आणि इथून आहे ना छोटीशी पाय वाट आहे, तिथून खाली जाणार आम्ही आता. आणि पहिलं आम्ही काय करायचो, मळ्यातल्या घरी सुट्टी असली खेळायला गेलो की तिथूनच पाय वाटून मध्ये मधून पळायचो. एक छोटीशी वाट आहे, तिथूनच यायचं जायचं, जास्त करून रस्त्याने यायचो. आणि हे आंब्याचं झाड बघू शकता लेपला, तिथं आम्ही आंबा चोरायला जायचो. ते म्हातारी खूप शिव्या द्यायची. बघा ती कोपऱ्यातलं आंब्याचं झाड बघू शकता नीट झूम करून. हे बघा, हे वालं हे वालं आंब्याचं झाड. आणि इकडे बघू शकता इथून आहे पायवाट जायला छोटीशी.
इथं पण आंब्याच्या झा आंब्याच्या झाडाला यायचो, पण इथं पण खाली बसलेले असायचे राखणदार. आम्ही पहिले इथं पण आंब्याला चोरलेत माहिती, इथं पण आम्ही काय करायचो, इकडून यायचो, इकडून यायचो असं इकडं, आणि इथून आलं की ह्या रस्त्यावरती जायचो, रस्त्यावरती जायचो आणि मग ह्या चारीतनं यायचो आणि आंबा चोरायचो इथून. हे काय लावलंय रे? आणि मका बघू शकता किती दाट आणि काळी आली. गाजरं बघा तिथं, गाजरं झूम करून दाखवतो जरा. आणि तिथं बघू शकता कांदा, लसूण, गाजरं किती असे ग्रीन ग्रीन आलेत. आणि इथं माहिती आहे ह्या आंब्याच्या झाडाखाली पहिली इथं विहीर असायची. इथं इथं पहिली विहीर होती खूप मोठी. आम्ही इथून जायला घाबरायचो. इथून ही पायवाट होती ना, इथून जायला घाबरायचो कारण इथं खूप जवळ विहीर होती. मग त्यांनी मुजवली ही. ही आमच्या इथंच आहे चुलतेची वगैरे. आणि हे आंब्याचं झाड त्या विहिरीच्या साईडलाच होतं. आणि हे बघू शकता पूर्ण ग्रीनरी आमच्या गावची. सगळं जिकडे तिकडे बघेल तर तिकडे तुम्हाला ग्रीनरी दिसणार. ही डाळिंबाची बाग, हे बघू शकता डाळिंबाची बाग. आणि इथे लावलेत गाजरं, काय लसूण, कांदा. आणि ही मम्मी आमची वाट बघत बसली पुढे कामा. आणि ही होती आमची पायवाट जायला. जायला इथून पण पायवाट होती पण ती बंद केली ॲक्च्युली. ती लिंबाची झाडं दिसतात ना तिथून होती खरं, पण ती बंद केली. आता इथून जायचो. सो सरळ कुठं जायचं आपल्याला माहिती आहे, ती नारळाची झाड दिसते ना तिथं जायचे. ते ते नारळाचं झाड. आणि गवत किती मोठं आलंय बघू शकता. पहिले आम्ही एवढं मोठं गवत असायचो तरी सुद्धा ह्याच्यामधून जायचो असं. आणि इथे एक विहीर लागायची अजून एक, माहिती का तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता विहीर. मी तर खूप घाबरायची पहिले, आम्ही इथून जायला लय घाबरायचो. आणि ही आहे विहीर. मी काही पुढं नाही जाऊ शकत एवढी. त्यात काय पाणीच नाही वाटतं ग, पाणी काढले. ही आहे विहीर. ही पण खूप जुनी आहे, पप्पाच्या ह्याच्यातली विहीर आहे. हे पिऊ माग जर आहे का काय माहिती, मला तर नाही दिसत इथून पाणी. हे काय होतं रोज आता लाईट असते ना रात्रीची, दिवसा वगैरे सगळे देतात पाणी. चला आता आपण पुढे जाऊया. आता इथून आमची शेती चा लागायला चालू होती. हा आता मम्मी गेले ना ह्या लिंबाच्या झाडापासून, छोटंसं लिंबाचं झाड आहे ना, तिथून आता आमची शेती चालू होते. आणि ह्या तुरी बघू शकता, हे आहे तुरी. ही मका कोणाची हिरवी हिरवी? आणि हे आमच्याच एका चुलत्याची मका, ही किती काळे बघू शकता. ही पूर्ण पट्टी झूम केले त्यामुळे थोडंसं हे होतंय. आणि हे हा लिंबाचं झाड. आणि आता मम्मी गेली ना, इथून आमची खरी जमीन चालू झाली शेती. ही पट्टी आहेत ना, मी डायरेक्ट पुढं गेल्यानंतर दाखवते तुम्हाला, ह्या लिंबाच्या झाडापाशी गेल्यावर दाखवते. आता आपण इकडून जाऊया तिकडं. आणि त्या पण लिंबा आंब्याचे झाड आहेत ना, त्याचे पण लईच भारी भारी किस्से आहेत. आम्ही काय करायचो पहिलं, इकडून खेळून यायचो. इथं मळ्यातलं घर आहे आमचं, इकडून खेळून असं यायचो आणि असं मधून सुटायचो. आणि इथं संध्याकाळच्या मग हवेनं आंबे पडलेले असायचे ना, इथनं उचलून घरी घेऊन जायचो. म्हणजे एवढं आम्ही आंबे हे करायचो ना, लहानपणीची मजाच वेगळी होती. लहानपणीची मजा आठवी नववीच्या जास्त करून, आठवी नववी दहावी. आणि हे बघू शकता सगळं ग्रीन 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 दिसणार तुम्हाला, सगळं ग्रीन दिसतंय बघू. खरं तर मला हा व्हिडिओ आहे ना, ऊन पडले त्यामुळे थोडेसे व्हिडिओ एवढे क्लॅरिटी एवढी चांगली नाही आहेत. आणि हे परत अगेन गहू, मला गहू खूप दिसतील, गहू सगळं आहे इथे. हे जे काळा रान आहे ना, इथं जास्त करून गहू, ज्वारी, बाजरी, मका, गाजरं, हरभरा, तुरी. तुरी जास्त नाहीत पण कमी प्रमाणात. पण इथं काळ्या रानामध्ये हे होतं. आणि जे थोडंसं खडकाळ रान आहे ना, जिथं आम्ही राहतो त्या साईडला, हे हे बघू शकता कुसळ, ह्याचा खूप कंटाळा येतो मला. आणि मग खडकाच्या रानामध्ये आमच्या इथे जास्त डाळिंबाच्या बाग आहेत आमच्या घरासमोर. आणि हे बघा, हे आम्ही म्हटलं ना तुम्हाला पट्टी मी दाखवते, हे आमची जमीन आहे पूर्ण त्या लिंबाच्या झाडापासून बारक्या ते पूर्ण इकडेपर्यंत. आता मी तुम्हाला दाखवते, चला पुढं गेल्यानंतर पूर्ण. आणि आमच्या आंब्याची विहीर पण दाखवणार आहे, जिथं आमची फेमस आहे आंब्याची विहीर, आंब्याची विहीर. मम्मी माझा वेट करते पुढं.
हे काय लावलंय ग बारीक? हा हरभरा. हे काय? ही आहे ज्वारी. ज्वारीचं कणीस बघा आले. हे कोळसे पाटील एम डी सरांचं आहे ना, जे आम्हाला नववी दहावीला म्हणजे सातवीपासून ते दहावीपर्यंत जे शिकलो आम्ही, जिथे शिक्षण केलं ते मुख्याध्यापक त्यांचीच शाळा आहे ती. जे मुख्याध्यापक होते ना त्यांची जमीन आहे. हे ते जे नारळाचं झाडं दिसतात ना तिथे त्यांचा बंगला आहे. तिथून ते चालू होतं, त्यांची जमीन पूर्ण खालीपर्यंत आहे. तिथून पूर्ण आपण ज्या रस्त्याला होतो ना तिथपर्यंत आहे त्यांची पण जमीन. आणि हरभरा बघा एकदम लावलंय, आता पाणी दिलं आहे ते सगळं हिरवं हिरवं आहे. ह्यात काय लावलंय? आ कांदा. बघा तिकडं पण गहू आहे. हे घर आहेत ना सगळे कोळसे पाटील यांची घर आहेत. ही वाडी खालची म्हणजे माळ्यातल्या घराच्या जरा पुढची वाडी. आणि ती घर दिसतं हे बांधते ते तिथलं बांधते ते, तिथून रस्ता आहे सोनमध्ये गावात जायला असा सरळ पुढं. आणि हे बघू शकता आपल्या घराकडे इकडं आहे, ह्या रस्त्याने सरळ असं जायचो आम्ही शाळेला. आणि ही आहे आमची ज्वारी जे आता आम्ही पेरली. हे बघू शकता किती काळे आणि किती उंच आले. हे बघायसाठी खास आली मी. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे सगळं आमची जमीन किती. ते ह्या लिंबाच्या झाडापासून इकडं पण आहे जमीन. आणि हे हरभरा पण लावलेलं आहे. आमची पिऊ दमलेली आहे आता, आंघोळ्या नाही केल्या आम्ही सकाळी तसं चालू. आणि इथं गाजरं पण आहेत बघू शकता, गाजरं किती हिरवी हिरवी लागलीत. आणि ही आहे आमची ज्वारी. पहिली ह्यात मका होती दिवाळीच्या अगोदर. उंच गेले, खूप उंच आहे बघू शकता. तर तुम्हाला मी पलीकडून सांगते जमीन कशी आहे कोणती आहे ते दाखवते. चला पिऊ चल पलीकडून. तर मम्मी काय काढायला गेली काय माहिती आतमध्ये, कुठे गाजर काढते काय शेळ्यांना. पाणी दिले राव यामध्ये. माग माग मम्मी कुठे गेली का? <laughs> आत शिरली ज्वारी. हा, हे बघू शकता सगळं ग्रीन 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 दिसतं. मोबाईलमध्ये कसं दिसतं पण समोरून खूप ग्रीन ग्रीन दिसते. आणि हे हे आहे ना, हे जे झाड आहेत ना, हे गुपचा असा झाडांचा, तिथं आमच्या आंब्याची विहीर आहे, ते पण दाखवणार आहे आमची विहीर. आणि इथं काहीच नाही दिसत राव, पहिलं मळ्यातलं घर क्लिअर दिसत होतं. हे आहे ना हे नारळाचे झाड, हे घर, ह्याच्या पाठीमागं आमचं मळ्यातलं घर आहे आणि तिथं शाळा पण आहे. पिऊ ये इकडं दाखवू जरासं. आता पिऊ कॅमेरा पकडेल थोडासा आणि मी दाखवते तुम्हाला आमची जमीन कुठे आहे, कशी आहे. आणि हे आहे आमच्या मम्मीने पेरलेली ज्वारी. आणि आता तुम्ही बघितलं मी शेती थोडी थोडी दाखवली, आता मी क्लिअर दाखवणार आहे तुम्हाला की आमची जमीन किती आहे किंवा कशी आहे. आणि ही बघू शकता, ही लिंबाचं झाड आहे ना, इथून सरळ खालीपर्यंत जो मी पहिला छोटा लिंब दाखवला होता, पूर्ण एक दोन एक दोन आणि तीन, हा पूर्ण खालीपर्यंत पट्टे आहेत, पूर्ण पूर्ण खालीपर्यंत पट्टे आहेत, पूर्ण खालीपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये आमच्या चुलत्याची पण जमीन आहे, जे ही तर आहे ती चार नंबरची चुलती करते. हे आहे ना हे पाठीमागच्या आता ज्वारी ही, हा, आणि ही वाली ज्वारी आम्ही करतो. आणि नंतर इकडं बघू शकता, इकडं आहे ना हे जे डाम दिसतोय ना, हा डाम, तिथं माझा सगळ्यात छोटा चुलता करतोय. म्हणजे असं आहे ना, जमीन भरपूर आहे, जमीन भरपूर आहे, पण प्रॉब्लेम आहे की वाटून नाही दिलेलं, त्यामुळे ज्यांना जी जमीन आवडती ती पेरून खातात सगळे. आणि जमीन खूप आहे आमच्या त्या घराच्या पाठीमागं पण पूर्ण सोळा एकरचा पूर्ण बांध आहे सगळा पूर्ण. आणि मळ्यातलं घर आहे इकडं, तिकडं पण जमीन आहे. ही आहे बरोबर मधी, म्हणजे जे आमचं घर आहे, जुनं घर आहे, त्याच्यामध्ये ही जमीन आहे, काळी जमीन. आणि ही सगळी जमीन आहे, ही बघू शकता, ही सगळी पट्टी पूर्ण खालच्या लिंबापर्यंत आहे. आता ह्या ज्वारीमुळे सगळं पेरलंय ना, त्याच्यामुळे काही दिसून येत नाही. आणि ही बघू शकता आमची ज्वारी किती उंच आली, एकदम खूप उंच आली. आणि आता मी ना हे बघत बघत तुम्हाला थोडंसं आहे ना पुढं आमची विहीर दाखवून येते. चला मम्मी तोपर्यंत काढते ज्वारी काहीतरी शेळ्यांना, तोपर्यंत आम्ही जाऊन येतो तिकडं. किती उंच आले ज्वारी. मी खूप दिवसातून आले, मी दिवाळीत आलेली पाच मिनिटासाठी, पण ही मका काढली होती I think, तेव्हा आलेली होती. खास मी व्हिडिओ घेण्यासाठी आले, कारण मी जास्त येतच नाही इथं. हे रुईचं झाड आम्ही पहिले लहानपणी लय मजा करायचो, हे असं तोडायचो, हा दाखवतो मला, असं तोडायचं आणि असं फोडत बसायचं, असं गुलाबाच्या पाकळी आणि फुलायचं असं. हे रुईचं झाड आम्ही लहानपणी लय खेळलो ह्याला.
आणि तुम्हाला दुसरी पण जमीन ह्या साईडची दाखवणार आहे. इथपर्यंत संपते जमीन आमची, हे जे आम्ही करतोय हे बघू शकता, असं सगळी पट्टी पूर्ण तिथपर्यंत हे आम्ही करतोय. त्याच्यानंतर हे पण आहे, पण हे माझ्या कुणाचं आहे का? हा हा हे माझ्या चुलत भावाचे, चुलत चुलत त्यांनी आता मका पेरले वाटतं.
पायाला.
हे पण माझी जमीन पण विसरायला लागली. आणि बघू शकता कॅर जे सूर्यफूल मम्मीनं ते पण लावलंय, त्याच्यामध्ये दिसतंय, जरा झूम करून दाखव. ते बघू शकता सूर्यफूल पण लावलंय मम्मीनं. आपण जाताना पण बघूया, मला आत्ता दिसलं ते. आणि हे दिसतं ना ते घास गावातच तेच ना, आणि ते दिसतं ना ते घास गावात, आणि थांबते ते, आणि ते दिसतं ना हे घास गावात, ही सगळी पूर्ण पट्टी माझ्या सगळ्यात छोटे चुलता करतात, मग त्यांनी पण मका केली आहे.
हा.
आणि आता इकडे बघू शकता हे पण मका लावली, हे पण माझ्या चुलत चुलत भावाचं आहे, म्हणजे हे सगळं भोसल्यांचंच आहे आमच्या. आणि आता मी आंब्याची विहीर दाखवणार आहे तुम्हाला, जे की आमची विहीर खूप फेमस आहे ही. आता माहित नाही तिथं जायला जागा आहे का कसं आहे, जागा आहे का जायला?
नाही.
मी थोडंसं बाहेरूनच दाखवते थोडंसं, कारण खूप झाडी वगैरे वाढलेली आहेत तिथं. इथं सगळ्या वायरी वगैरे टाकलेत, बघू आपण इकडून जाऊ. पाणी पण दिले बघा, ओलं पण आहे थोडं थोडंसं. आणि ही आहे आमची विहीर, जे की आमची खानदानी विहीर. बघू शकता हे क्लीन वगैरे काही सुद्धा केलेलं नाहीये, फक्त सगळे येतात पाणी वगैरे देतात बस ज्वाऱ्यांना. आणि हे बघू शकता हे पहिल्या जुन्या काळातलं हे, आणि हे इथून असं खाली पाणी आहे. ए हड. आणि इथून पण फुटलेलं आहे I think. हे हे आहे आमची विहीर, जे खानदानी विहीर आहे. इथं खूप मोठं इंजन होतं माहिती आहे, आम्ही लहान नववी दहावीला असताना. आणि हे बघा विहिरीच्या एकदम कोपऱ्यात एकदम कसं झाड आले ह्या लिंबाचं, ते पक्ष्यांनी घरटी वगैरे केलेत. आता इथून रोड आहे का ग?
आता आपण इकडून जाऊया थोडंसं वरती.
इथनं नाही.
नाही,
कोण आहे?
आता आपण ह्या साईडून जाऊ जरासं खालून आणि मग तुम्हाला दाखवते मी. मळ्यातलं घर I think इथं थोडंसं दिसेल, मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. मी काय आता तिकडे जाणार नाही, वेळ झालाय आंघोळ वगैरे करायची. आणि हे पण हे बघू शकता सगळं ग्रीन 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 ग्रीन, तुम्हाला ग्रीनच दिसणार सगळं. मी आता जाऊया इकडं. आणि हे आहे म्हणजे माझा छोटा चुलता करतो, हे पण जमीन आमचीच आहे ही वाली, बघू शकता. घास गवत पण लावलंय, पुढं मका पण लावली सगळी. आणि सीताफळाचं झाड पण आहे बघा. आणि इथं बघू शकता शाळा पण दिसते इथून, मी तुम्हाला दाखवते. थोडंसं झूम करण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता का, असे हे हे बघा खांब दिसतंय तिथं. हे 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 इथे शाळा आहे. आणि हे हे घर दिसतं ना, हे पोपटी कलरचं थोडंसं, हे थोडंसं पोपटी कलरचं घर आहे ना, या घराच्या पाठीमागं आमचं घर आहे. ह्या घराच्या पाठीमागं आमचं घर आहे.
तिकडे झाड.
आणि ती इथं शाळा, हे पण काय लावलंय, हरभराच लावलाय. आणि आम्ही काय करायचं माहिती आहे, ते बसलेत ना, कोण बसले काय माहिती, पण तिथं आमचं घर आहे. तिथून आम्ही इथं असं पायवाटेने चालत यायचो. आणि असं आंब्याच्या विहिरीपाशी, ही विहीर आहे ना, इथं खूप भीती वाटायची पहिले, खूप गवत. आणि सरळ आमच्या घरी जायचं ह्या पायवाट्याने पकडून सरळ. हे बघू शकता, हे आहे आमचं शेत. आता आम्ही जातो मम्मीपाशी आणि मग तिथं बोलूया थोडंसं. आणि आता आम्ही आलो आमच्या ज्वारीपाशी आणि हे आहे सूर्यफूल. खूप कुसळे आहेत राव इथं. मी त्यासाठी आंघोळी करायच्या अगोदर आले. आणि हे आहे सूर्यफूल, बघू शकता. हे मला आत्ता दिसलं आम्ही ह्या साईडला जाताना.
नाही अजून. ही फुलं गळल्यावर मग बी येते त्यात.
बघा माझ्यापेक्षा हिला माहिती आहे जास्त. इथं बघू शकता हे आलं ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं.
बी आल्यात पण त्यात भरलं नाही जास्त.
आता मम्मी कुठे शोधूया आधी.
आणि आता मी पण बसले होते, मम्मीचं पण काढून झाले शेळ्यांसाठी आणि मम्मी पण येऊन बसले, आता निघणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेतातला कसा वाटला मला नक्की सांगा, कारण जेवढं मी होता होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण जमीन भरपूर आहे आणि त्यात वाटण्या नाही झालेल्या आमच्या. आम्ही जे ते करून खायचं तसं करून खातो, ज्यांना जसं ते जे करायचं ते.
आणि आमची जमीन मळ्यातल्या घरापाशी पण आहे आणि तिथं I think चुलत्यांची वगैरे असे मिळून तिथे एक पाच एकर आहे. आमची टोटल जमीन मिळून सत्तावीस अठ्ठावीस एकर आहे आणि ती कशी कशी आहे तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहचालच, कारण आमच्या आजोबांच्या पण वाटण्या नाही झालेल्या, म्हणजे त्यामुळे आम्ही जे ते आहे ते करून खातोय. आणि आता बघा तुम्ही किती आमची जमीन आहे कुठं कुठं, ते मी आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगते तुम्हाला.
आणि आमची जमीन मळ्यातल्या घरापाशी पण तिथे किती एकर आहे का?
पाच एकर.
हां, मळ्यातल्या घरापाशी पाच एकर आहे. आणि इथे किती?
सात एकर.
इथे एक सात एकर आहे. आणि आम्ही जिथं राहतोय ना, हा तो सोळा एकराचा पूर्ण बांध आहे, तिथं थोडासा माळरान आहे.
सोळा एकर.
आणि सोळा एकर आणि सोळा आणि पाच किती झाले? एकवीस. आणि एकवीस आणि हे सात म्हणजे अशी मिळून सत्तावीस अठ्ठावीस एकरची जमीन आहे, पण आमच्या वाटण्या नाही झालेल्या. आणि मी तुम्हाला सांगितलंच ना काय रान काय जमीन आहे ते घराच्या पाठीमागे आमच्या डोंगरा साईडला माळरान पडलेले आणि जे आहे ते जे जमीन करून खातात आणि हे आहे ते आम्ही पेरतोय पप्पा. आणि मगाशी तुम्हाला दाखवलं छोटा चुलता कोणता पेरते ते किंवा दोन नंबरचे चार नंबरचे चुलते कोणते पेरतात. जे दोन नंबरचे चुलते आहेत ते तिकडं वरती घराच्या पाठीमागं पेरतात तिथं. आणि त्यामुळे मी पूर्ण थोडा थोडा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, कारण एवढ्या मोठ्या व्हिडिओ पण चौदा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एवढं काहीच दाखवू नाही शकत, कारण सत्ता सत्तावीस अठ्ठावीस एकर जमिनीमध्ये एवढं दाखवणं अशक्य आहे. त्यामुळे थोडं थोडं दाखवले आणि नंतर एकदा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला कधीतरी मी मळ्यातल्या घराजवळचा तिथली जमीन किंवा तिथली शाळा वगैरे मी तुम्हाला बोलली होती ती दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची शेती कशी वाटली किंवा खूप हा ग्रीन ग्रीन आहे तर काळी जमीन आहे त्यामुळं. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.